Bollywood celebrity talent manager Disha Salian मृत्यू प्रकरण 2.5 वर्षानंतर पुन्हा मोठं वादळ घेऊन आलं आहे. त्याचे राजकीय पडसाद राज्यात उमटण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांमध्ये त्यावरून जुंपली आहे. तर दिशाच्या अंत्यविधी वेळचे फोटो पहिल्यांदाच समोर आल्यानंतर मोठा गदारोळ उठला आहे. 14व्या मजल्यावरून पडून तिचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात येत होता, पण अंत्यविधीचे फोटो काही दुसरंच सांगत असल्याचा दावा तिचे कुटुंबीय करत आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात तिच्यावर सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याप्रकरणी याचिका दाखल केली. त्यात आदित्य ठाकरे यांच्यासह इतर काही अभिनेत्यांचे नाव घेण्यात आले आहे. या प्रकरणी चौकशीची मागणी करण्यात आली. तर मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरही याचिकेत दिशाभूल केल्याचा आरोप करण्यात आलाय. 14व्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाल्याचा आतापर्यंत दावा करण्यात येत होता, पण पहिल्यांदाच दिशा सालियन हिच्या अंत्यविधी वेळचे फोटो समोर आले. त्यावरून आता नवीन वादळ येण्याची शक्यता आहे. दिशा सालियनचा मृत्यू 5 वर्षापूर्वी 8 जून 2020 रोजी झाला होता, पण ही आत्महत्या होती की हत्या यावरून वाद सुरू आहे. मधल्या काळात SIT मार्फत तपास करण्यात आला होता, तरीही आरोप सुरूच होते. तिच्या मृत्यूनंतर अखेरच्या काळातील तिचे कुठलेही फोटो या काळात कधीही समोर आले नव्हते. मात्र दिशाच्या अंत्यविधी वेळचे 2 फोटो समोर आले आहेत. या दोन्ही फोटोत तिचा चेहरा स्पष्टपणे दिसतो. तिच्या संपूर्ण शरीरावर कफन आहे, पण तिचा चेहरा उघडा आहे. तिच्या चेहऱ्यावर कुठलीही इजा झालेली नाही हे स्पष्टपणे दिसते. त्यामुळे तिच्या कुटुंबियांना आता आरोप केला आहे की 14व्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाला आहे, तर तिच्या चेहऱ्यावर एकही जखमा का नाही? तिच्या चेहऱ्याला साधं खरचटलं सुद्धा नाही. या सर्व तर्कांसह आणि फोटोंच्या आधारावरून दिशाचे वडील सतीश सालियान हिच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली. त्यावरून आता पुन्हा राज्यातील राजकारण तापले आहे.